नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. जरांगेंचं वादळ Mumbai तून परतलं, सगळं शांत झालं आणि जी काही चर्चा चालू आहे त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंचा गेम शरद पवार कसा करणार आहेत असा एक विषय bhau torsekaraंनी फार चांगल्या पद्धतीनं मांडलेला आहे. दुसरं जे नाव सातत्यानं चर्चेमध्ये येत आहे ते देवेंद्र फडणवीस यांचं. काकांच्या बाबतीत तर वारंवार चर्चा होत राहतात. अजित पवार यांचं त्या अधिकाऱ्याच्या संदर्भातलं जे वर्तन आहे त्याची एक चर्चा झाली, थोडासा विषय तो मोठा झाला, नंतर तो जिरून गेला. पण प्रामुख्यानं तीनच राजकीय व्यक्तिमत्वांच्या चर्चा जरांगेंच्या आंदोलनाच्या मागे पुढे होत राहिल्या, स्वतः देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि शरद पवार. आश्चर्याची गोष्ट अशी, एक फार छान व्यंगचित्र आले, आम्ही ते कॉपीराईटच्या इश्यूमुळे दाखवू शकत नाही. मातोश्री नावाचं असं एक बीळ दाखवले आणि त्या बिळातून सगळ्यांनी असे ते माईक आतमध्ये घातलेले आहेत आणि त्या बिळाच्या भिंतीला आतल्या बाजूने देवेंद्र उद्धव ठाकरे यांचं एक कार्टून काढलेले व्यंगचित्र उंदरासारखं, आणि ते असं कसं लपून बसलेलं आणि ते काही कुठे यायला तयार नाही. जरांगेंच्या संपूर्ण आंदोलनावरती ते काही प्रतिक्रिया द्यायला तयार नाहीत, कसं सगळं गैरसोयीचं होऊन बसलेलं आहे. ते Mumbai महानप मनपाच्या आणि परिसरातल्या निवडणुका तर तोंडावरती आहे. आणि भाऊंनी असा मुद्दा उपस्थित केलेला आहे की जर शिवसेना संपवायची असेल तर आपल्याला प्रत्यक्षामध्ये एकनाथ शिंदेंचं खच्चीकरण करावं लागेल, त्यांचे माणसं लक्ष ठेवावं, उद्धव ठाकरेकडे आता काही शिल्लक राहिलेलं नाही. बघा, आताच्या घटना शरद पवारांच्या एकूण हालचालीं सगळं पाहत असताना उद्धव ठाकरे हा विषय त्यांनी सुद्धा बाजूला ठेवून दिलेला आहे. महाराष्ट्रातल्या जनतेनं काय आणि काय काय करेल काय नाही ते इथं दिसेलच. एक तर विधानसभेपासूनच ती त्यांची जी काही साडेसाती सुरू झालेली आहे ती काय संपायला नाव घेत नाही. लोकसभेमध्ये कसे बसे बऱ्यापैकी नऊ का होईना खासदार निवडून आले, त्याहीपेक्षा भाजपचा कसा पराभव झाला, नाक कापले, ह्याच्यातच सगळ्यांना समाधान होतं. त्या नऊ खासदारांच्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंनी जे काही मधले इमले चढवायला सुरुवात केलेली होती, त्या विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार आपल्या नेतृत्वाखाली कसा झाला पाहिजे, मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून आपल्याला कसा जाहीर करता आलं पाहिजे, सगळं झालं. काय व्हायचं ते निकाल तुमच्या समोर, त्याच्यावर परत बोलू नाही. त्याला आता सात आठ महिने उलटून गेलेले, नोव्हेंबरमधली ती गोष्ट आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, गेल्या नऊ दहा महिन्यांपासून स्थिर स्वरूपामध्ये सगळ्या सत्तेच्या चाब्या कशा आणि काय पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये आहेत. पवार तर विरोधात आहेच आहेत आणि तिसरं नाव एकनाथ शिंदेसारखं समोर येते. पण उद्धव ठाकरेंचं काय? उद्धव ठाकरेंचा पक्ष तुमचा पक्ष शिवसेना पण नाही असं आता अप्रत्यक्षरित्या काकांनी म्हणजे मनोमन सांगितले की काय?
हे तेच काका होते की ज्यांनी महाविकास आघाडी निर्माण करायचं म्हणून उद्धव ठाकरेंना उचलून आणलं, त्यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं. भले सूत्र आपल्या हातामध्ये असतील पण प्रत्यक्ष चेहरा तर उद्धव ठाकरेंचा होता. ते भले नंतर त्यांनी घरी बसून कारभार केला असेल, मातोश्रीतून हल्लेच नाही, ते सगळं ठीक आहे, पण चेहरा तर मुख्यमंत्रीपदी तोच होता. आता ते शरद पवार त्याच उद्धव ठाकरेंकडे जायला तयार नाही. उद्धव ठाकरे तिकडे गेले तर त्यांना प्रवेश मिळतो की नाही काही माहिती नाही. आणि हा जो मुद्दा भाऊ तोरसेकरांनी उपस्थित केलेला आहे की आता शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे, आता बघा त्याचे किती वेगवेगळे पैलू समोर यायला लागले. एक गोष्ट म्हणजे जे कोणी सगळे हे घंटातज्ञ न्यायालयामध्ये उद्धव ठाकरेंची बाजू घेऊन अजूनही लढतायत, त्यांना असं सांगायचं आहे की नाही नाही आमची शिवसेना कशी खरी आहे, धनुष्यबाण आम्हालाच मिळाला पाहिजे. पण पुढची मागणी लक्षात घ्या, नाही मिळालं तर निदान तर त्याला तरी नाही मिळालं पाहिजे. एकनाथ शिंदेकडं पक्षाचं नाव आहे, एकनाथ शिंदेकडं चिन्ह आहे, एकनाथ शिंदेचेच जास्त आमदार निवडून आलेले, सत्तावन्न आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत. या परिस्थितीमध्ये हा जो आटापिटा चाललाय की शिवसेना आमचीच कशी आहे, तो फक्त न्यायालयीन पातळी होती. प्रत्यक्षामध्ये लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये काही त्याचं उरलेलं नाहीये. अगदी आत्ताच्या परवाच्या ज्या बेस्टच्या निवडणुका होत्या त्याच्यातूनही सिद्ध झालं की एक विशिष्ट असा जो सगळा जो समूह आहे जो तुम्ही गृहीत धरत होते तुमच्याकडे आहे म्हणून, प्रत्यक्षामध्ये काहीच नाही. आणि एकनाथ शिंदे त्यांचं वाढलेलं महत्त्व मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरतीच मराठा नेतृत्व, मुख्यमंत्री पदावर पण ते बसले होते महाविकास आघाडीच्या नंतर जेव्हा ते सरकार कोसळून हे सरकार आलं तेव्हा. मग आता महाविकास आघाडीच्या काळातला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होता, पण नंतरच्या काळातला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होता ना. तो बहुजन समाजातला होता, तो Mumbai पट्ट्यातला होता आणि आताच्या मनपा निवडणुकामध्ये त्याचा तो ज्यांच्या कोणाकडे आहे त्या त्याला फायदा होण्याची शक्यता जास्त आहे. आता पवार आपला शत्रू म्हणून देवेंद्र फडणवीस तर आहेच, एकनाथ शिंदेना करतायत आणि ह्याच्यातून सगळ्यात मोठी लपलेली बातमी म्हणजे उद्धव ठाकरे पूर्णपणे निसंदर्भ बेदखल करून टाकले सगळ्यांनी. ज्या पद्धतीचं राजकारण मागच्या विधानसभा निवडणुकीच्या नंतर म्हणतो, खरं तर लोकसभेपासूनही मोजायला हरकत नाही, पण हे सगळे हवेत होते आणि त्याला निदान आधार तरी होता. पण ते पुन्हा लवकरच का संपलं तर वरती केंद्रामध्ये सत्ता आलीच नाही. आत्ता हा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तुम्ही लक्षात घ्या, उद्धव ठाकरे हा विषय का संपला त्यांच्या दृष्टीनं, का राजकीय ताकद उरली नाही? एक तर त्यांनी त्या पद्धतीने यश मिळवलं नाही विधानसभेमध्ये, म्हणजे बाळासाहेबाचा वारसा तुमच्यापेक्षा जास्त एकनाथ शिंदे चालवायला लागले, म्हणजे तो मुद्दा संपून गेला. दुसरा जो मुद्दा होता मराठा नेतृत्वाचा, एकनाथ शिंदेच्या रूपानं जो एक ठाण्या Mumbai Pune त्या Mumbai च्या पट्ट्यामध्ये अडकून बसलेला जो नेता होता त्याला संपूर्ण महाराष्ट्रात ओळख तयार झाली, त्यांचे एक सत्तावन्न आमदार निवडून आले.
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जर आपल्याला प्रादेशिक पक्ष म्हणून जो आता आपली मतं खातो, कारण की आपण प्रत्यक्ष उद्धव ठाकरेंबरोबर निव युतीच केलेली आहे आणि शक्यता आहे की येत्या मनपाच्या निवडणुका पण त्यांच्याबरोबर लढतील, कारण की ह्यांना तिथं काही फार मोठी ताकदच नाही. आणि त्याच वेळेस नेमकं शरद पवार एकनाथ शिंदेकडे लक्ष द्यायला लागले. एकनाथ शिंदेचं म्हणजे शिवसेनेला हात घालायचा तर एकनाथ शिंदेला घालावं लागेल. आणि ह्या कृतीतून त्यांनी हे मान्य केलं एका अर्थाने की ते बाळासाहेबांचा वारसा एकनाथ शिंदेचा आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजपर्यंत ज्या पद्धतीने खेळी पवार करायचे आणि त्याला बाकीचे उत्तर द्यायचे, दोन हजार चौदाच्या नंतर देवेंद्र फडणवीसकडे कारभार आल्याच्या नंतर ज्या पद्धतीच्या खेळी त्यांनी सत्ता असताना, सत्ता गेल्यावरची म्हणजे त्यांच्या हातातून हिसकून घेतल्याच्या नंतर ती परत येताना दोन दोन मराठा नेते एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे जवळपास अख्खेच्या अख्खे पक्ष फुटतात. ही काही सोपी गोष्ट नाही. म्हणजे आत्ता ह्या जरांगेंच्या पार्श्वभूमीवरती एक मराठा नेता जो संपूर्ण महाराष्ट्रभर ज्याचं काही ना काहीतरी प्रमाणात जाळा आहे अशा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तो उपमुख्यमंत्री आहे. दुसरा मराठा नेता एकनाथ शिंदेच्या रूपाने की जो बाळासाहेबांचा वारसा चालवतोय तो त्यांच्या बरोबर आहे. आणि त्यांनी संस्थात्मक पातळीवरचं जातीपातीचं राजकारण, हिंदुत्वाचं राजकारण आणि आपली सगळी कोर टीम असं जे सगळं एकूण तिघांची मिळून जे काही त्यांनी गणित जमवलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं हे सगळे तिघं मिळून सत्तेचा प्रत्येक काय म्हणता येईल प्रत्येक भाग व्यापून टाकतायत तिथं आणि त्या सगळ्या प्रकरणात विरोधामध्ये काँग्रेसवाले सध्या चुप आहेत, पण त्यांना प्रत्यक्ष जागा असतेच, तेराच्या जवळपास त्यांचे खासदार आहेत, भले त्यांचे सोळाच का आमदार असेल. ही काँग्रेस आणि शरद पवार ही करतील त्याचं काय करायचं ते. पण अडचण आता निर्माण झालेली उद्धव ठाकरेंचं कसं, या दोघांचं तुम्ही तर सरळ सरळ दिसून येतच, त्याच्यात काही वाद नाही. ते विरोधात राजकारण व्यवस्थित पद्धतीनं करतील काँग्रेसवाले आणि शरद पवार गट. उद्धव ठाकरेंची गोची अशी होऊन बसलेली की यांचा पाठिंबा मिळण्याची शक्यता कमी आहे. स्वतःच्या जीवावरती Mumbai आणि परिसर किंवा पाठिंबा जरी मिळाला तर त्यांचं तिथं काही नाही, तुम्हाला सिद्ध करावं लागणार आहे. आणि त्याच वेळीस नेमकं शरद पवार त्यांना बेदखल करून एकनाथ शिंदेकडे लक्ष देत आहेत. ही उद्धव ठाकरेंसाठीच पवारांनी वाजवलेली धोक्याची घंटा आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.